नमस्कार, KTVच्या कोकण वार्तांमध्ये मी चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा बँकेचा व्यवसाय 5000 कोटींवर, पतसंस्थांच्या कर्जावर देणार 0.5% सूट, अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे यांची घोषणा. राजापूरमध्ये भीषण अपघात, आयशर टेम्पोची एसटीला जोरदार धडक, एसटीतील प्रवासी थोडक्यात बचावले. मासे विकणाऱ्या मातेची कन्या झाली मत्स्य अधिकारी, संजना सारंग यांची संघर्षमय वाटचाल यशाच्या शिखरावर. आणि कोकणातील विविध मंदिरात भक्तिभावानं नामसप्ताहाला करण्यात आली सुरुवात. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा एकूण व्यवसाय प्रथमच 5000 कोटींवर पोचला असून 94 कोटी रुपयांचा नफा मिळवला आहे. बँकेचं कामकाज ठेवी गोळा करणं, कर्ज वसुली करणं आणि दरवर्षी नफा वाढवणं या त्रिसूत्रीवर अवलंबून असल्याचं मत बँकेचे अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी व्यक्त केलं आहे.
बँकेने यावर्षी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो एकूण व्यवसाय आहे तो जवळजवळ 5,000 कोटीच्या पुढं आम्ही गेलो. म्हणजे बँकेच्या इतिहास प्रथमच इतिहासात आपण 5,000 कोटीवर गेलेलो आहोत. आणि त्याचप्रमाणे बँकेचा नफा पहिल्याच वेळी 94 कोटी रुपये झालेला आहे. हे अत्यंत महत्त्वाची दोन वैशिष्ट्य यावेळच्या आमच्या या सभेमध्ये आम्ही त्यांना सांगितलेले आहे.
काय यशाचं कारण?
यामध्ये नेहमी असं आहे की तीन सूत्री कार्यक्रम असतोय की ठेवी गोळा करणे, कर्जव्यवहार करणे आणि वसुली करणे. यामध्ये वसुली चांगली झाल्यामुळं आपल्याला नफा चांगला झाला, नफा चांगला झाल्यामुळं आपल्याला ठेवी मिळतात आणि ठेवीमुळं कर्जव्यवहार वाढतो. या सगळ्या गोष्टी एकमेकावर संबंधित असल्यामुळं या तीन गोष्टी अत्यंत बँकेच्या दृष्टीने चांगल्या आहेत आणि त्या आपण व्यवस्थित ठेवलेल्या आहेत.
नव्याने बँकेच्या भविष्यातले उपक्रम काय नेमका आता
भविष्यात बँकेचे उपक्रम याच्यामध्ये आम्हाला नेहमी असं वाटतं की आपल्या स्वतःच्या मालकीच्या शाखा व्हाव्यात. दुसरी गोष्ट, आपण ठेवी, कर्जव्यवहार आणि नफा हा नेहमी दरवर्षी वाढण्यासाठी प्रयत्न करावेत, हा आमचा नेहमी उद्देश राहील.
रत्नागिरीतील जयेश मंगल पार्क इथे आयोजित बँकेच्या सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. यावेळी उपाध्यक्ष बाबाजी जाधव, जिल्हा उपनिबंधक सोपान शिंदे यांच्यासह सर्व संचालक उपस्थित होते. यावेळी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजय चव्हाण हे पुढील महिन्यात सेवानिवृत्त होत आहेत, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. ही सर्वसाधारण सभा संपल्यावर माध्यमांशी बोलताना बँकेचे अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे काय म्हणाले ते पाहूया.
सध्या किती आहेत आणि भविष्यात नव्याने
आपल्याकडे आता 25 आहेत आणि आता आपण प्रत्येक तालुक्याला त्यांना सांगितलेलं आहे की जेवढे आपल्याला शक्य होईल तेवढ्या तेवढ्या स्वमालकीच्या शाखा कराव्यात.
एका बाजूला सहकार क्षेत्रामध्ये चांगली प्रगती आहे, दुसऱ्या बाजूला सामाजिक दायित्व ठेवून, दातृत्व ठेवून सुद्धा आपण समाजोपयोगी अनेक कामं करतायत. या गेल्या वर्षभरातली काही ठळक 2-4 उदाहरणं.
ठळकमध्ये गेल्या वेळी आम्ही 100 शाळांना 100 कॉम्प्युटर दिले. त्यानंतर आपण अनेक ठिकाणी ज्यांची घरं पडली, घरं वाहून गेली, ज्यांच्या आगीमध्ये काही गोठे जळाले, जनावरे गेली, अशा लोकांना आणि काही ज्या अडचणीतल्या संस्था आहेत त्यांना आपण अनिष्ट तफावतमध्ये असलेल्या संस्थांना 50% सुद्धा आपण आपली हे देतो, मदत देतो. अशा प्रकारे सर्वांना सर्व अशी मदत बँक आतापर्यंत देत आलेली आहे आणि देत आहे.
काय नेमका?
नाही, फायदा म्हणजे पतसंस्थांना अर्धा टक्के म्हणजे ते जे आपल्या कर्जदारांना देतात त्यांना देत असताना अर्धा टक्का त्यांनी कमी करता येईल, त्यामुळे त्यांचा कर्ज व्यवहार वाढेल आणि वसुलीलाही त्यांना चांगलं पडेल. पण ते आमचा तोटाच आहे अर्धा टक्के.
लाभांश, यंदाचा लाभांशचं प्रमाण?
यावेळी लाभांश आपण 15% दिलेला आहे, दरवर्षी देतो. गेल्या वर्षी फक्त आपण <clears throat> अनिमिया काळजी नव्हती त्यामुळे 30% दिला.
रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात एक अपघाताची धक्कादायक घटना समोर आली आहे. राजापूर पाचल मार्गावर भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर टेम्पोनं एसटी बसला जोरदार धडक दिली. धडकेनंतर टेम्पो रस्त्याच्या कडेला पलटी होऊन कलंडला. या अपघातात आयशर टेम्पोचा चालक आणि आणखी एक व्यक्ती जखमी झाली असून एसटीमधील काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघातात जखमी झालेल्यांवर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले असून त्यांना रायपाटण ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान राजापूर पोलीस अधीक्षक तपास करत असून अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. वाहन चालकांनी रस्त्यावर वेगमर्यादा पाळणं आणि सुरक्षित वाहतूक पद्धतींचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे, याची पुन्हा एकदा जाणीव करून देणारी ही घटना आहे. परशुराम पंत अभ्यंकर प्राथमिक विद्यामंदिरमध्ये आषाढ अमावास्या दीपपूजनानं उत्साहात साजरी करण्यात आली. आषाढ महिन्यातील वद्य पक्षातील हा शेवटचा दिवस. याला दीप अमावास्या किंवा दिव्यांची अवस असंही म्हणतात. तिमिरातून तेजाकडे प्रतीत करणाऱ्या दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. आपल्या भारतीय संस्कृतीत दिवा, ज्योत, वात, फुलवात यांना महत्त्वाचं स्थान आहे. या दिवशी संध्याकाळी घरातील दिव्यांचं पूजन केलं जातं. अशा थोर परंपरा आणि संस्कृती असणाऱ्या भारतीय संस्कृतीबद्दल विद्यार्थ्यांना माहिती मिळावी म्हणून परशुराम पंत अभ्यंकर प्राथमिक विद्यामंदिर रत्नागिरी शाळेत दीपपूजन हा कार्यक्रम साजरा करण्यात आला.
दिवा आणि प्रकाश यांचं अतूट नातं आहे. आपल्या भारतीय संस्कृती, परंपरा यांची ओळख व्हावी तसंच तिचा वारसा पुढील पिढीकडे संक्रमित व्हावा याच उद्देशाने अशा उपक्रमांचं आयोजन शाळेत केलं जातं. मागील अनेक वर्षांपासून हा दीपपूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. दरवर्षी नवीन संकल्पना, नवी प्रेरणा विद्यार्थ्यांना मिळावी याच हेतूने दीपपूजनासोबत शास्त्रीय, ऐतिहासिक माहिती विद्यार्थ्यांसमोर मांडली जाते. यावर्षी जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झालेले किल्ले आणि अंतराळयान मोहीम ही संकल्पना मांडण्यात आली. अंतराळयान मोहीम यशस्वी करून आलेल्या शुभांशु शुक्ला यांची माहिती आणि मोहिमेतील काही निवडक व्हिडिओ प्रोजेक्टरच्या माध्यमातून मुलांना यावेळी दाखवण्यात आले. रत्नागिरी शहरातील किल्ला परिसरात राहणाऱ्या आणि मासे विकून घर चालवणाऱ्या महिलेच्या मुलीनं आपल्या जिद्दीनं आणि मेहनतीनं मोठं यश मिळवलं आहे. संजना सुदेश सारंग हिनं स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण करून मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी या पदावर नियुक्ती मिळवली असून तिने नुकताच ठाणे जिल्ह्यातील वाडापोखरण इथं पदभार स्वीकारला आहे.
नमस्कार, माझं नाव संजना सारंग. नुकतेच मी मत्स्य विकास अधिकारी म्हणून रुजू झाले आहे. आज मी ज्या टप्प्यावरती उभे आहे त्या टप्प्यावरती पोहोचण्यासाठी मी एक संघर्षमय प्रवास पार केला आहे. या प्रवासात मी एकटी नव्हते. माझ्याबरोबर माझी आई, आजी आणि माझी शाळा सौ गोदुताई जांभेकर विद्यालय यांचा पूर्ण पाठिंबा होता. माझं बालपणीचं आयुष्य हे खूप गरिबीत गेलं आहे. माझी आई मासे विकून आमचं कुटुंब भागवत होती. वडिलांचा आधार गेल्यानंतर माझ्या आईने माझ्या वडिलांची भूमिका बजावली. शाळा सुरू झाली तेव्हा साधे गणवेश, दप्तर, वह्या माझ्याकडे काहीच नव्हते. सौ गोदुताई जांभेकर विद्यालयाने निशुल्क गणवेशापासून वह्यांपर्यंत सर्व काही मला उपलब्ध करून दिले. या शाळेचे शिक्षक हे माझे मार्गदर्शक ठरले. त्यांनी मला नुसतं पुस्तक शिकवले नाही तर आयुष्यामध्ये स्वप्न पाहण्याचे शिकवले. त्यांनी माझ्या परिस्थितीला कधीही कमी लेखले नाही. त्याउलट त्यांनी मला यातूनच उभं राहण्यासाठी आत्मविश्वास दिला. जेव्हा जेव्हा मी खचत होते तेव्हा तेव्हा त्यांच्या शब्दांनी मला उभं राहण्यासाठी एक आत्मविश्वास दिला. मी आज पदावरती उभे आहे. माझ्या पदाचा आज सत्कार होत आहे. या यशामध्ये माझा एकट्याचा हात नसून मग ज्यांनी ज्यांनी मला पाठिंबा दिला त्या सर्वांचा हात आहे. धन्यवाद.
संजनाची ही यशोगाथा केवळ प्रेरणादायीच नाही तर खऱ्या अर्थानं ध्येय, चिकाटी आणि कुटुंबाच्या पाठिंब्याची साक्ष असल्याचं मत गोदुताई जांभेकर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संजना तारी यांनी व्यक्त केलं आहे.
मी सौ संजना संतोष तारी, सौ गोदुताई जांभेकर विद्यालय या रत्नागिरी शहरातील शाळेमध्ये मी मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. आज आमच्या शाळेसाठी एक अभिमानाचा क्षण आहे, एक सुवर्ण दिवस म्हणजे आमची एक कन्या, आमची माजी विद्यार्थिनी संजना सारंग ही आज मत्स्य अधिकारी म्हणून अतिशय प्रतिकूल परिस्थितीत जिद्दीने तिने हा प्रवास केलेला आहे आणि आज ती ठाणे जिल्ह्यामध्ये रुजू झालेली आहे. तर आमच्यासाठी हा अत्यंत आनंदाचा क्षण यासाठी आहे, कारण या विद्यार्थिनीला आम्ही बालवाडीपासून पाहतो आहोत. बालवाडीमध्ये ती आमच्या शाळेमध्ये आली. घरची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल, म्हणजे घरात जेवणाची सुद्धा त्यांच्याकडे कमी असायची, म्हणजे जेवणसुद्धा या तीन बहिणी होत्या आणि त्यांना पुरेसं जेवणसुद्धा मिळायचं नाही. परंतु शिक्षणाचा इतर खर्च तर सोडाच, परंतु शाळेमध्ये सर्व समाजातून आम्हाला मदत मिळाली या शाळेला. सर्व संस्था पदाधिकारी जे आमचे आहेत त्यांच्या पाठिंब्यामुळे, कारण आमच्याकडे येणारे जे विद्यार्थी 90% विद्यार्थी आहेत हे असेच आहेत की ते प्रतिकूल परिस्थितीमधून येतात. धुणी भांडी करणाऱ्यांची ही मुलं आहेत आणि त्या सगळ्यांना योग्य शिक्षण देण्यासाठी आमचा सर्व सदैव शिक्षक वर्ग, सर्व संस्था पदाधिकारी हे सदैव तत्पर असतात. समाजातील विविध घटकांकडून मदतीचा ओघ दरवर्षी नेहमी आम्हाला मिळत असतो. तर आजच्या या क्षणी संजनाची ही जी तिच्या पंखांनी जी जिद्दीने झेप घेतलेली आहे, तर या तिच्या यशामध्ये तिचे स्वतःचे प्रयत्न तर आहेतच, परंतु तिची आई, जिने वडिलांच्या पश्चात वडील होऊन तिच्यासाठी सगळं, म्हणजे एखाद्या आईने तिला घरी काम करायला ठेवलं असतं, परंतु आईने तिला ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन आणि पुढे MPSCचे क्लासेस अशा सर्व स्तरावर तिला आईने स्वतः पैसे भरून किंवा समाजातून मदत मिळवून हे शिकवलेलं आहे. तिच्या आजीचा पण या तिच्या यशामध्ये वाटा आहे. या दोघींनीही मासे कापून, मासे विकून, कापायला जायची आई किंवा विकायला जायची.
संजना सारंग हिने 10वीपर्यंत शिक्षण गोदुताई जांभेकर विद्यालयात पूर्ण करून मत्स्य अभियांत्रिकी, नंतर मत्स्य विज्ञानातील पदवी आणि मत्स्य प्रक्रिया तंत्र या विषयात पदव्युत्तर शिक्षण 2020मध्ये पूर्ण केलं. 2014मध्ये वडिलांचं निधन झालं, परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी संजनानं हार मानली नाही. सागर मित्र म्हणून काम करताना UNDP प्रकल्प, खेकडा संवर्धन आणि इतर जबाबदाऱ्या सांभाळल्या. स्पर्धा परीक्षेची तयारी करताना पती हरीश चौगुले यांचा भरभरून पाठिंबा मिळाला असल्याचं तिच्या आईने सांगितलं आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करताना पती हरीश चौगुले यांचा भरभरून पाठिंबा मिळाला असल्याचं तिच्या आईनं सांगितलंय. संजनाच्या या यशाबद्दल गोदुताई जांभेकर विद्यालयातर्फे तिचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार तिच्या आईनं आणि लहान बहिणीनं स्वीकारला आहे. दरम्यान संजनाने विद्यार्थ्यांनी 11वीपासूनच ध्येय ठरवा, मोबाईल बाजूला ठेवा आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित करा असा सल्ला दिला आहे.
श्रावण महिना म्हटलं की भक्ती, भाव, व्रतवैकल्य आणि धार्मिक उत्साह. आणि याच श्रावणात कोकणात विविध मंदिरांमध्ये सुरू झाला आहे नामसप्ताह. रत्नागिरी जिल्ह्यातील भाटीमिर्या येथील दत्त मंदिरात देखील भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा.
श्रावण महिन्याच्या आगमनानंतर कोकणात अनेक धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होते. रत्नागिरीच्या भाटीमिर्या गावातील श्री दत्त मंदिरात सध्या नामसप्ताह सुरू आहे. मंदिर परिसर नामगजरानं गाजतोय. सकाळपासून संध्याकाळपर्यंत हरिनाम संकीर्तन, प्रवचन आणि भजनांच्या माध्यमातून वातावरण पावन झालं आहे. श्रावण महिना हा धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भगवान शिव, श्री विष्णू आणि दत्तात्रेय यांच्या पूजनाला विशेष महत्त्व असलेल्या या महिन्यात भक्त मोठ्या संख्येने मंदिरात येऊन नामस्मरण करतात.
कोकणातील निसर्गरम्य मिरा गावात वसलेल्या श्री नवलाई पावणाई मंदिरात सालाबादप्रमाणे यंदाही अखंड नामसप्ताहाला भक्तिभावानं सुरुवात झाली आहे. गावातील ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या श्रद्धेने या सप्ताहात सहभागी होत असून संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघालाय. रत्नागिरी जिल्ह्यातील जाकीमिऱ्या हे निसर्गरम्य गाव आणि याच गावात वसलेलं श्रद्धास्थान श्री नवलाई पावणाईचं मंदिर. सालाबादप्रमाणे यंदाही इथं अखंड नामसप्ताह सुरू झालाय. मंदिर परिसरात 7 दिवस नामस्मरण, भजन, कीर्तन आणि सत्संगाचं आयोजन करण्यात आलं असून स्थानिक ग्रामस्थांपासून ते दूरवरून आलेले भाविकही मोठ्या श्रद्धेने सहभागी होत आहेत. भाविकांची गर्दी, परिसरातील आध्यात्मिक वातावरण आणि उत्साही गावकरी या सर्वांमुळे संपूर्ण मिऱ्या गाव भक्तिभावानं भरून गेलंय. ग्रामस्थांच्या सहकार्यानं साजरा होणारा हा सप्ताह केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून गावाच्या एकतेचं आणि श्रद्धेचं प्रतीक ठरतंय.
नवलाई पावणाई देवस्थान जाकीमिरातर्फे आज नामसप्ताहाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आज पहिल्या दिवशी गेल्या 100हून जास्त वर्षाची ही परंपरा आहे. नामसप्ताह जो वार पहिला येतो श्रावणाचा, त्या दिवशी दुपारी 1 वाजता नामसप्ताहाला सुरुवात होते. नामसप्ताहाला प्रारंभ होतो आणि बरोबर 7 दिवसांनी याचा समाप्ती होते. या ठिकाणी नवलाई पावणाई देवस्थानतर्फे 5 वाड्यांचे पहारे केले जातात. यात 2 समाज मिळून, मराठा आणि भंडारी समाज मिळून 5 पारे असं आहेत. मराठा समाजाचा एक पारा, नंतर 4 वाड्या आहेत, देऊळवाडी, शिवलकरवाडी, तळेकरवाडी आणि मुरुकरवाडी, असे 3-3 तासाचे अखंड 7 दिवस हरिनाम चालू असतो. इथे मृदुंग, टाळ याच्या जयघोषात देवीचं नामस्मरण केलं जातं. आणि हे कित्येक वर्षाची परंपरा आहे, ती अखंडपणे आता जी नवीन भावी पिढी आहे ती नवीन गाणी, नवीन याच्यावर
वर्षापेक्षा जास्त वर्ष चालवतोय.
तर या प्रकारे ही परंपरा आम्ही चालवलेली आहे आणि ही अखंडपणे चालू राहणार देखील आहे. सर्व भक्तजण पंचक्रोशीतले या ठिकाणी आपापल्या वेळेनुसार इथे भेट देत असतात. तसेच आमचे जे परदेशी लोक असतात, मुंबईत असतात नोकरीनिमित्त, ते देखील या उत्सवाला आवर्जून उपस्थित राहतात. आपली सेवा या ठिकाणी नवलाई देवीच्या चरणी देत असतात.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा बँकेचा व्यवसाय 5,000 कोटींवर, पतसंस्थांच्या कर्जावर देणार 0.5% सूट, अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे यांची घोषणा. राजापूरमध्ये भीषण अपघात, आयशर टेम्पोची एसटीला जोरदार धडक, एसटीतील प्रवासी थोडक्यात बचावले. मासे विकणाऱ्या मातेची कन्या झाली मत्स्य अधिकारी, संजना सारंग यांची संघर्षमय वाटचाल यशाच्या शिखरावर. आणि कोकणातील विविध मंदिरात भक्तिभावानं नामसप्ताहाला करण्यात आली सुरुवात. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.